शुभ संध्याकाळ. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, आपलं सगळ्यांचं स्वागत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचं नेमकं कारण म्हणजे तुम्ही समजलं असेलच मी हा व्हिडिओ कशासाठी बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं नेमकं कारण म्हणजे मी आज माझ्या मराठी यूट्यूब चॅनलचं या माध्य या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज लॉन्च करतोय. तर तुमच्या खूप कमेंट्स मला आल्या, फीडबॅक आले, मला पर्सनली फोनसुद्धा आले. आपण सो वाया सोशल मीडिया बघायला गेलं तर व्हॉट्सअप म्हणूया, फेसबुक म्हणूया, इंस्टाग्राम म्हणूया, वेवे वगैरे वगैरे सोशल मीडियावर मला खूप रिस्पॉन्स, छान रिस्पॉन्स आले. तर तर त्यांचाच रिस्पॉन्स घेऊन मी विचार केला की नाही, ॲज अ व्हिडिओ बनवला बनवला पाहिजे ॲक्च्युली, म्हणून हा मी व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओची सुरुवात यासाठी की एका मित्राचं मला नाव घ्यायचं आहे ॲक्च्युली. त्या मित्राचं नाव आहे निखिल विशे. त्यांनी पण मला खूप काही सजेशन दिले की तू हे यूट्यूबचं मराठीमध्ये नाव ठेव. त्यांनी मला सजेशन दिलेलं की तू क्रिएटिव्ह मराठी व्लॉग्स हे नाव ठेव. पण झालं असं की क्रिएटिव्ह मराठी व्लॉग्स हे नाव मला ॲक्च्युली चांगलं वाटलं नाही, कारण क्रिएटिव्ह मराठी व्लॉग्स हे इंग्लिशमध्ये सॉरी मराठीमध्ये कमी आणि इंग्लिशमध्ये जास्त वाटतं, म्हणून मी ते रिजेक्ट केलं. आणि त्यानंतर मी chat G P T chat G P टीला पण याची मला खूप मदत घेतली की माझ्या चॅनलचं मराठीमध्ये चॅनलचं नाव काय असायला पाहिजे. तर चॅट जी पी टीने पण मला एक चांगलं नाव सजेस्ट केलं की तू हे नाव ठेव. तर चॅट जी पी जी पी टीच्या माध्यमातून मला यूट्यूबचं मराठी नाव मिळालं. तर पहिले प्रथम म्हणजे चॅट जी पी टीला माझं साष्टांग दंडवत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सा चॅट जी पी टीने मला असं नाव सजेस्ट केलं आहे यूट्यूबसाठी, म मराठीसाठी भटकंती मराठी व्लॉग्स हे त्यांनी मला नाव सजेस्ट केलं आहे ॲक्च्युली. तर मला हे नाव खूप छान वाटलं. भटकंती मराठी व्लॉग्स म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप काही गोष्टी एक्सप्लोर करण्यासारख्या आहेत, फिरण्यासारख्या आहेत, तर ते व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला दाखवायला मिळेल. आणि मी जसं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की माझा जो पहिला ब्लॉग आहे तो मी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ यांच्यापासून मी सुरुवात करणार आहे, तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे. आणि ॲक्च्युली मी करणार आहेच तो स्टार्टिंग ब्लॉग, बहुतेक मी तो उद्याच स्टा शूट करायला जाणार आहे स्वामी समर्थांचा ब्लॉग. तर माझा पहिला जो ब्लॉग आहे तर त्यांच्यापासूनच सुरुवात आहे. तर स्वामी प्लीज माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मी माझ्या आयुष्यात नवीन काहीतरी करतोय, मी माझ्या आयुष्यात नवीन नवीन आयुष्याची नव प्रवास नवीन चालू करतोय, तर तुम्ही मला यामध्ये तुमचा पाठिंबा खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही मला तुमचा आशीर्वाद द्या, ही म तुम्हाला माझी नम्र विनंती. आणि राहिला प्रश्न आता पुढे काय, म्हणजे आता तू जो जुना तुझा चॅनल आहे इंडियन ए टू झेड, त्या चॅनलचा काय होणार आहे? त्या चॅनलच्या माध्यमातून मी कनेक्ट असणार आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून पण मी हिंदीमध्ये व्लॉग्स बनवेल. पण ठीक आहे, आता दोन दोन चॅनल हँडल करायचे आहेत, एक मराठी एक हिंदी. पण आपल्या मराठी माणसांसाठी मी तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला इथं इथे आलो, तर हेच खूप आहे माझ्यासाठी. तर हे अपडेट देण्यासाठी मी तुम्हाला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला की मी माझी आयुष्याची नवीन सुरुवात करतोय, आयुष्याची नवीन सुरुवात यूट्यूबच्या मराठीमधून, की भटकंती मराठी ब्लॉग्स. तुम्हाला मी कमेंट सेक्शनमध्ये ह्याची लिंक पण देईल, तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा माझं आणि माझी रीच वाढवा असंच म्हणेल मी. पण एक गोष्ट मला अजून एक आहे की फीडबॅक जेव्हा येत होते तेव्हा खूप म्हणजे म्हणजे म्हणतो ना आपण की तू हे नाव ठेव ते नाव ठेव, खूप काही चांगले चांगले नावंसुद्धा आले, पण भटकंती भटकंती हे म्हणजे मनाला भावलं, मनाला भावलं माझ्या. तर thanks for chat G P T. ठीक आहे, तर हे अपडेट देण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला होता. तर उद्यापासून मी माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात, उद्या मी श्री स्वामी समर्थांचा ब्लॉग शूट करायला जाणार आहे कोपरी. ठीक आहे, चला हे अपडेट देण्यासाठीच मी तुम तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला. ठीक आहे, श्री स्वामी समर्थ.